ज्यांचं काम बोलतं त्यांना अधिक बोलण्याची गरज नसते. ज्याच्या प्रत्येक पावलात विश्वास असतो, विकासाचा नवा ध्यास असतो, त्यांना कोणाच्याही कोणत्याही सर्टिफिकेटची कधीच गरज नसते. असंच कोकणच्या विकासासाठी अखंडितपणे कार्यरत असणारे एकमेव युवा नेते म्हणजेच निलेश राणे. ज्यांच्या नावातही दम आहे आणि कामातही दम आहे असे एकमेव नेते म्हणजेच निलेश राणे. नेतृत्व म्हणजेच निलेश राणे. म्हणूनच संपूर्ण राज्यातल्या युवकांचं मोठं संघटन ते बांधू शकले. अगदी नाणार प्रकल्प विरोधी आंदोलन असो अथवा मालवणचं पारंपरिक मच्छीमार आंदोलन, निलेश राणे यांनी या दोन्ही लढ्याचं समर्थ नेतृत्व केलं होतं. यातूनच निलेश राणे यांच्या नेतृत्वाला सुवर्ण झळाळी प्राप्त झाली आहे. एवढंच कशाला, जेव्हा उद्धव ठाकरे सरकारनं कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ठाकरे सरकारनं शिवजयंती साजरी करण्यावर निर्बंध घातले होते, पण हिंमत असेल तर अडवून दाखवाच, शिवजयंती सिंधुदुर्ग किल्ल्यावरच करणार असं सरकारला थेट आव्हान देऊन निलेश राणे यांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावर वाजत गाजत जाऊन छत्रपतींना अभिवादन केलं. हे फक्त आणि फक्त निलेशजी राणेच करू जाणत. माजी खासदार आणि युवा नेते निलेश राणे यांच्या समोर कोकणच्या विकासाचं एक प्रगत असं चित्र आहे. इथल्या युवक युवतींना सर्वप्रथम कोकणातच रोजगार उपलब्ध करून देणं, प्रत्येकाच्या हाताला काम देणं याला त्यांनी प्राधान्य दिलंय. त्याचबरोबर फॉरेनच्या धर्तीवर कोकणचा पर्यटन विकास करणं यासाठीही त्यांचे अखंडित प्रयत्न सुरू आहे. पर्यटन आणि रोजगार निर्मितीबरोबर कोकणवासियांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठीही निलेश राणे अत्यंत दक्ष आहेत. गावोगावचे रस्ते असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर सुसज्ज हॉस्पिटलच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानाची आरोग्य सेवा असेल, या सर्वच बाबतीत निलेशजींचं कार्य लक्षवेधी आहे. कोकणच्या विकासाला गती देण्यासाठी नेमकं काय करायला हवं याचं नेमकं व्हिजन असलेला एकमेव नेता म्हणून आज निलेश राणे यांची ओळख आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही ओळख त्यांनी स्वतः अविरत कष्टानं निर्माण केली आहे. निलेशजींच्या संपूर्ण वाटचालीत जसं त्यांना राणे साहेबांचं मार्गदर्शन मिळतं, बंधू आमदार नितेशजी राणे यांची भक्कम साथ मिळते, त्याचबरोबर सर्वात मोठा पाठिंबा मिळतो तो त्यांच्या जीवाला जीव देणाऱ्या कार्यकर्त्यांचा. रत्नागिरीसारखा दुर्गम गावांचा परिसर असो किंवा सिंधुदुर्गसारख्या वाड्या वस्त्यांचा परिसर, प्रत्येक ठिकाणी निलेशजींनी आपल्या कार्यकर्त्यांचं भक्कम जाळं निर्माण केलंय की त्यामुळे कोणत्याही विधायक कार्याला हे युवा शक्ती यशस्वी आकार देते. वाडी वस्तीवरचे मूलभूत सुविधांचे प्रश्न असोत किंवा नागरिकांच्या मूलभूत सुविधा असोत, निलेशजी कोणत्याही परिस्थितीत त्या ठिकाणी पोहोचतात आणि ती समस्या दूर करतात.
आजकालच्या नेत्यांमध्ये खूप अभावानं आढळणारा हा मोठा गुण निलेशजी राणे यांच्याकडे आहे. त्यामुळे आज ते जनमानसात लोकप्रिय असलेले नेते आहेत. अतिशय कमी वयामध्ये देशातले सर्वोच्च स्थान असलेल्या संसदेत जाण्याचा बहुमान निलेशजी राणे यांना मिळाला. 2009च्या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात सुरेश प्रभू यांचा तब्बल 45,000 पेक्षा जास्त मतांनी पराभव करत कमी वयामध्ये संसदेत जाण्याचा बहुमान त्यांनी पटकावला. राजापूर मतदारसंघाचं रूपांतर सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात झालं होतं. हा संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत त्यांनी एक हाती विजय मिळवला. यावेळी लोकसभेत त्यांनी महाराष्ट्राची छाप टाकत कोकणचं युवा नेतृत्व कसं असावं याची त्यांनी चुणूक दाखवून दिली. सत्ताधारी पक्षात असूनही त्यांनी कोकण रेल्वेसाठी रास्ता रोको आंदोलन करत कोकणी जनतेच्या भल्यासाठी ते रस्त्यावर उतरले होते. कोकण रेल्वे रोखत त्यांनी स्वतःच्या अंगावर गुन्हे दाखल होतील याची पर्वा केली नाही. आपल्या काळात अनेक आंदोलनं त्यांनी केली. संसदेतील त्यांचे इंग्रजीतील भाषण हे त्या काळी फार गाजलं. झाराप पत्रादेवी रस्त्यासाठी तर त्यांनी केलेलं भाषण विशेष लक्षवेधी ठरलं होतं. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी निलेश राणे यांनी केली आहे. तळागाळातील आम जनतेपर्यंत पोहोचण्याचा ते सातत्यानं प्रयत्न करतात. निलेश राणे म्हणजे एक सच्चा कार्यकर्ता, एक सच्चा भाऊ, एक सच्चा मित्र, एक सच्चा पाईक, एक सच्चा नेता अशी त्यांची ओळख आहे. निलेश राणेंच्या हृदयात जो माणूस बसला त्याच्यावर अपार प्रेम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे निलेश राणे असा त्यांचा परिचय आहे. प्रसंगी वाटेल ते झालं तरी चालेल, सत्तेला लाथ मारण्याचा प्रसंग आला तरी चालेल, परंतु आपल्याला बोललेल्या शब्दातून, आपल्याला बोललेल्या वाणीतून ते कधीही मागे फिरत नाहीत. प्रसंगी मित्रासाठी, कार्यकर्त्यांसाठी वाटेल ते करण्याची त्यांची तयारी असते. मग अशी सत्तेची कितीही तुंबडी भरलेली गादी मिळो अगर न मिळो, त्याची पर्वा निलेश राणेंनी कधीही केली नाही. त्याचमुळे आज राजकारणातील एक रोखठोक व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात त्यांचा परिचय. वाटेल ते झालं तरी चालेल, पण आपल्या कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नये. वाटेल ते झालं तरी चालेल, पण आपल्या मातीतील कोकणी माणूस आणि आपल्या माणसावर, मतदारावर अन्याय होता नाही, या हेतूनच ते सातत्यानं झटत असतात. आपल्या नेतृत्वावर कोणी टीका करू नये हे सातत्यानं त्यांच्या मनातील भावनेनं ते विरोधकांना आणि टीकाकारांना, प्रसंगी अनेकांना शिंगावर घेतलेले प्रसंग आपल्याला आठवत असतील. अशा या धगधगत्या नेतृत्वाचा आज वाढदिवस साजरा होत असताना मालवणचा किल्ला सर करण्यासाठी, मालवण कुडाळ मतदारसंघ सर करू पाहण्यासाठी, आकाशी उंच भरारी घेण्यासाठी तयार असलेल्या निलेश राणे यांना त्यांच्या कुडाळ मालवण मतदारसंघातील भावी आमदार म्हणून आजही बोललं जात आहे. त्यांच्या या आमदार बनण्याच्या मनोकामना पूर्ण होत हीच Kokansad Live परिवाराकडून वाढदिनी खूप खूप शुभेच्छा. फायर ब्रँड नेते, माजी खासदार माननीय श्री निलेशजी नारायणराव राणे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय नामदार श्री दीपक भाई केसरकर. फायर ब्रँड नेते, माजी खासदार माननीय श्री निलेशजी नारायणराव राणे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विशाल प्रभाकर परब, युवा उद्योजक, युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते. फायर ब्रँड नेते, माजी खासदार माननीय श्री निलेशजी नारायणराव राणे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक संजय वेंगुर्लेकर, दादासाहेब धोंडी चिंदरकर, विजय केनवडेकर, तमाम पदाधिकारी आणि कार्यकर्ते.